रस्ता सुरक्षा ही फक्त घोषणा नाही तर जीवनाचा मार्ग आहे. रस्ता सुरक्षाबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी देशात रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. यंदा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून समृद्धी महामार्ग गोंदे येथे महामार्ग सुरक्षा पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक मिलिंद सरवदे यांनी विविध उपक्रमांसह भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा भारतातील एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, जो रस्ता सुरक्षेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि भारतीय रस्त्यांवरील अपघात आणि मृत्यूंची संख्या कमी करण्यासाठी उपाययोजनांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जातो. रस्ते अपघात ही भारतातील सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षेची प्रमुख चिंता आहे आणि राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा लोकांना सुरक्षित ड्रायव्हिंगचे महत्त्व आणि रहदारीचे नियम आणि नियमांचे पालन करण्याची गरज याबद्दल शिक्षित करण्याची संधी आहे. हा कार्यक्रम सरकार आणि इतर संस्थांसाठी भारतातील रस्ते सुरक्षा चालना देण्यासाठी नवीन उपक्रम आणि धोरणे सुरू करण्याची आणि भारतीय रस्त्यांची सुरक्षा सुधारण्यासाठी करण्यात येत असलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकण्याची एक संधी आहे. यामध्ये रस्ते सुरक्षा सुधारण्यासाठी नवीन कायदे किंवा नियम लागू करणे, रस्ते सुरक्षित करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान किंवा पायाभूत सुविधांची अंमलबजावणी करणे किंवा सीट बेल्ट, हेल्मेट आणि इतर सुरक्षा उपायांच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी मोहिमेचा प्रचार यांचा समावेश असतो. त्यात आणखी एका उपक्रमाची भर प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून तालुक्यातील गोंदे येथे समृद्धी महामार्गाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. येथील महामार्ग सुरक्षा पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक मिलिंद सरवदे यांनी स्थानिकांच्या मदतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नरच्या महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस निरीक्षक श्रीमती मृदुला नाईक, MIDC police ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, वावी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देविदास लाड, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश गायकवाड आदींसह मान्यवर उपस्थित होते.
14 फेब्रुवारीपर्यंत रस्ता सुरक्षा दिवस साजरा केला जातो महाराष्ट्राभर. त्या रस्ता सुरक्षा दिनाच्या अनुषंगाने तसेच प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र सुरक्षा बल इथले स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी अधिकारी तसेच महामार्ग पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. रक्तदान शिबिरामध्ये सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी, गोंदे टोल नाक्याच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच स्थानिक लोकांनी आतापर्यंत 15 ते 20 जणांनी रक्तदान केलेले आहे. या माध्यमातून आम्ही सर्व लोकांची जनजागृती करत आहोत आणि जनजागृतीतून स्वतःच्या जीवाचे रक्षण करण्याचे तसंच रस्ता सुरक्षामध्ये आपल्या स्वतः समाजाच्या रक्षणाचे आम्ही त्यांना जागृतीद्वारे सांगत आहोत.
प्रजासत्ताक दिनाचे तसेच रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक श्री गायकवाड सर तसेच नाईक मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली समृद्धी महामार्ग गोंदे इंटरचेंज येथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन झालेलं आहे. या ठिकाणी MIDC police स्टेशनचे PI sir Baviskar sir येथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. अर्पण ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी या कामामध्ये इथे सहकार्य करत आहेत. तर या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने आणि रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही नागरिकांमध्ये असे जनजागृतीचे एक उद्देशाने हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये बऱ्याच प्रमाणात रक्तदान करणे याबद्दल खूप काही गैरसमज आहेत आणि इथे काम करणारे, कार्यरत असणारे बरेचसे कर्मचारी ग्रामीण भागातून आहेत की त्यांच्या मनामध्ये हे रक्तदान करण्याबद्दल कुठलाही गैरसमज राहू नये. त्यांनी इथं रक्तदान केल्यानंतर आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये रक्तदान करण्याबद्दल जनजागृती करावी या उद्देशाने येथे रक्तदान शिबिराचे आयोजित करण्यात आले होते.
रस्ता सुरक्षेबद्दल जागरूकता वाढवून आणि त्यात सुधारणा करण्यासाठी करण्यात येत असलेल्या प्रयत्नांमुळे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह भारतीय रस्त्यांवर सुरक्षतेची संस्कृती निर्माण करण्यास मदत करतो आणि अपघात आणि मृत्यूंची संख्या कमी करण्यास मदत करतो. हे केवळ सामान्य लोकांच्या सुरक्षिततेसाठीच नाही तर देशाच्या आर्थिक विकासासाठीही महत्त्वाचे आहे, कारण रस्ते अपघातांचा उत्पादकता आणि आर्थिक वाढीवर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. म्हणून अशा समाजोपयोगी उपक्रमांची भर या सप्ताहाच्या निमित्ताने टाकता आली. त्यामुळे या शिबिरात सुमारे 35 ते 40 जणांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. यात विशेष म्हणजे रक्तदान करण्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग होता. सायंकाळी या शिबिराचा समारोप मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी समारोप कार्यक्रम प्रसंगी सिंधू एंटरप्राइजेसचे मुख्य व्यवस्थापक निलेश जगताप, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील केदारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर महात्मे, नांदूर बीटचे पोलीस शिपाई हेमंत कदम यांसह महामार्ग सुरक्षा पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक मिलिंद सरवदे यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
74वा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तसेच रस्ते सुरक्षा अभियान या दोन्ही कार्यक्रमांचे औचित्य साधून माननीय रोडवेज सोल्युशन व सिंधू विजन इन्फ्राचे MD माननीय संदीप विलक पाटील यांच्या आदेशावरून आम्ही सगळ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते व त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही ते व्यवस्थित पार पाडले. ते कार्यक्रम पार पाडण्याकरता आमची पूर्ण टोलनाक्याची टीम तसेच मिलिंद सर, माननीय केदारे साहेब व पूर्ण स्टाफ यांनी आम्हाला सहकार्य लाभले. तसेच अर्बन पतपेढी रक्तपेढीवाल्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य दिले. असेच आमच्या सिंधू विजन इन्फ्रामार्फत असे अनेक उपक्रम भविष्यात पण चालू असतील व राहतील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पल्लवी ठाकूर. मी अर्पण रक्तपेढीतर्फे मी बोलते आहे. आज सिंधू विजन इन्फ्रा कंपनी आणि रस्ता सुरक्षा महामार्ग यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तर यात आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि 30 बॅगा झाल्या. तर असेच आम्हाला सहकार्य लाभत राहो.
नमस्कार, मी अर्पण ब्लड बँकेमधून बोलत आहे. आज आम्ही समृद्धी महामार्ग टोल ऑफिसमध्ये कॅम्प घेतला आहे. तिथून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि 50 पर्यंत बॅगा पण दिल्या त्यांनी आणि खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. तसेच आम्हाला प्रतिसाद देत राहा, त्याबद्दल खूप खूप thank you.
नमस्कार. आज दिनांक 25/1/24 रोजी 74व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तसेच राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान या उपक्रमाअंतर्गत आम्ही इथे टोलवर, समृद्धी प्लाझा टोलवर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात आम्हाला अर्पण रक्तपेढी यांच्या वतीने रक्तपेढीचे नियोजन करून जवळजवळ 40 ते 50 बॅग रक्त डोनेट झालेला आहे. हा रक्तदान शिबिर हे उत्कृष्ट राबविले. तसेच रक्तदान हे सर्वात महान दान आहे, याच्याने जीव असतो. तर प्रत्येकाने भविष्यामध्ये ब्लड डोनेट केलं पाहिजे अशी मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो आणि तसेच दोन शब्द बोलतो.